Hey guys, welcome back to the new vlog and welcome back to our channel The Twin Flames. आणि आज मी असा अचानक भयानक व्लॉग याकरता चालू केला आहे because कारणच तसं आहे. ॲक्च्युली माझं जस्ट आता ऑफिसचं काम झालेलं आहे, लॉग आउट केलेलं आहे मी जस्ट. तुम्ही बघू शकाल माझं इथं सेटअप होतं, मी इथंच बसलेले. सो माझं लॉग आउट झालेलं आहे आजचं. ॲक्च्युली माझं सध्या वर्क फ्रॉम होम चालू आहे because माझे ट्वेल्व डेज ऑफिस आणि बाकीचे उरलेले दिवस वर्क फ्रॉम होम करायचं असतं. सो सध्या माझं वर्क फ्रॉम होम मी घेतलेलं आहे काही दिवस. सो माझं जस्ट लॉगआउट झालं आजचं, सकाळी साडेसात ते आत्तापर्यंत होतं. सो ते झालेलं आहे. आणि ॲक्च्युली कारण असं आहे की संध्याकाळचे आत्ता वाजलेत साडेपाच, साडेपाच वाजलेले आहेत. सो आता हर्षल पण येतो आहे. ॲक्च्युली त्याचं काम अजून ऑफिसचं झालेलं नाही आहे, पण तो घाई गडबडीत येतो आहे कारण की आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे एक गोष्ट खरेदी करायला. Because ती गोष्ट म्हणजे आम्ही घर घेतल्यापासून खूप महिन्यापासून आम्हाला घ्यायची होती, पण काही ना काही कारणानु कारणामुळे ते आम आमची घेतली जात नव्हती. म्हणजे नाही का आम्हाला वेळ नव्हता किंवा काय असं काही ना काहीतरी आमचं इश्यूज यायचे. सो आज म्हणजे म्हणलं की काही करून आपण घेऊयाच ती गोष्ट. सो ॲक्च्युली ती गोष्ट म्हणजे तुम्ही जर बघाल आमचा देवारा. सो हा आमचा असा देवारा, ॲक्च्युली देवारा नाही आहे हा, आम्ही सध्या चौरंगावरतीच असे देव मांडून ठेवलेले आहेत ॲक्च्युली. सो आता बरेच महिने झालेत की आम्ही नाही का देवारा घेऊ देवारा घेऊ एक छानसा देवारा घेऊ असं चाललं आहे आमचं. पण कसं आहे, माझी इच्छा आहे की हे नवीन घर आहे आमचं. सो नवीन घरात आमचं देवारासुद्धा मला नाही का मार्बल, व्हाईट मार्बल किंवा आपण मराठीत संगमरवरी पण म्हणतो, सो तसा त्याचाच देवारा हवा होता. सो मी म्हणलं हर्षलला कालच की आपण आजच्या आज जाऊ की आणि म्हणजे उद्या जाऊ आणि आपण घेऊन येऊ. सो आज आम्ही आता चाललो आहे, मग त्याचं काम अजून व्हायचं आहे. सो मे बी आम्ही ते घेऊ, खरेदी करू आणि मग येता येता कदाचित त्याला त्याच्या साईटवरती जावं लागेल आणि त्याचं काम झालं की मग आम्ही परत येऊ आणि मग देवारा इथं जिथं आमचा आत्ता देव आहे, म्हणजे जिथं देवारा ठेवलेला आहे, फ्रीज आहे, फ्रीजच्या साईडला इथंच आम्ही असा देवारा ठेवायचं म्हणतोय. Because या साईडला पार्टिशन येणार आहे, म्हणजे हा हॉल आहे ना, तर हा मेन डोर आहे. सो मेन डोरच्या इथंच असं पार्टिशन येणार. सो पार्टिशनच्या आतल्या बाजूला म्हणजे फ्रीजच्या आणि पार्टिशनच्या मध्ये इथं असा जिथं आता देव सध्या ठेवलेले आहेत ना तिथंच आमचा देवाराची जागा म्हणजे वास्तूनुसार सुद्धा ती जागा परफेक्ट आहे. आणि ती कशी एकदम पूर्ण जर आता घराचा आम्ही टूर दिलेला नाही आहे अजून, तर जेव्हा देऊ तेव्हा तुम्ही कळेल की मी ती जागा का म्हणते, because ती वास्तूनुसार तर आहेच, बट ती घराच्या एकदम सेंटरला येते ती जागा, मिडल, म्हणजे कुठल्याही नाही का असं घराच्या एका साईडलाच देवारा आहे दुसऱ्या साईडला नाही असं फिलिंग येणार नाही, एकदम मधोमध आहे तो देवारा. सो देवाचं लक्ष पूर्ण घरा घरात असेल असे. सो तो मधलेच मध्ये सेंटर आहे तो घराच्या, सो तिथंच आम्ही तो देवारा ठेवणार आहे. सो आता हर्षल येईल तोपर्यंत मी पटकन आवरून घेते. माझा अवतार बघा, सकाळपासून मी कामच करते. सो असा झालेला आहे, सकाळी साडेसातला लॉग इन केलेलं.
सो आता हर्षल येईल, मी पटकन आवरते आणि मग आम्ही पुढची आमचं कसं आम्ही जातो, कुठं जातो, कुठल्या दुकानात जातो ते पण आम्ही शेअर करू, सो that तुम्हालाही तसा मार्बल, व्हाईट मार्बल किंवा संगमरवरीचा जर देवारा हवा असेल तर तुम्ही नक्कीच तिथं जाऊन व्हिजिट देऊ शकता. So stay tuned. हां, आता मला वाटते हर्षल आलेला आहे. बेल जस्ट वाजली, तुम्ही ऐकला असेल. हर्षल जस्ट आला.
हा ना,
त्याचं आज काम ॲक्च्युली आहे त्याचं, पण आम्ही काम देवारा घ्यायला हां
मटेरियल येणार आहे साईटवरती, तर ते मग ते येणार आहे साडेसात वाजता. अनलोडिंग करायला अजून एक तास लागेल.
हां
म्हणलं त्याच्या अगोदर आम्ही आम्ही जसं ठरवलेलं, आता तुम्हाला सांगितलेच असेल I guess.
देवारा घ्यायला जायचं आहे.
हां, तिथे घ्यायला चाललो होता आम्ही.
हां, सो आजच आम्ही ते खरेदी करून आणणार आहे कुठल्याही परिस्थितीत. सो आता किती वाजलेत बघा, मगाशी पावणे साडेपाच वाजलेले, आता पावणे सहा वाजलेत. सो आम्ही जस्ट लगेच आता आवरून आपण निघूया.
दक्षा तयार होती आता.
थोडंसं आवरून घेऊया, म्हणजे कसं आपण जाऊ शकतो. आणि थंडी असल्या, माझा ॲक्च्युली सर्दी झालेली, आत्ताच दोन दिवस पूर पूर्वी बरी झाली आहे. तर म्हटलं तरी पण हे घालून जाऊया, जरी आम्ही कारमधून जाणार असलो तरी. सो चला
मी तर आवरलेलोच होतो, जसं आलो तसं चेहरा तोंड वगैरे धुतलं आणि आता निघायचं आम्ही. कशी
चला, माझं पण झालेलं आहे.
झालं निघायचं?
Yes, let's go.
इधर चावी लॉक करून टाक.
एक्सायटेड. माझं खूप वर्षापासून माझी इच्छा होती की आपण ते मंदिर तसं घ्यावं, संगमरवरी.
संगमरवरी.
ॲक्च्युली माझ्या मम्मीची इच्छा होती ती, पण तिला तिच्या म्हणजे माझ्या माहेरी तिला करता आलं नाही. सो आता तिची इच्छा मी पूर्ण केल्यासारखी झाली आहे. तर माझी आणि तिच्यामुळे माझी इच्छा ती जागृत झाली.
हम्म.
म्हणजे मला पण अगोदर एवढं क्रेज नव्हतं त्या मंदिर म्हणजे संगमरवरी मंदिराचं, पण मम्मीसोबत राहून राहून ती सारखी म्हणायची ना, असं संगमरवरी मंदिर छान दिसतं, मग व्हाईट टाईल्समध्ये मंदिर छान दिसतं, म्हणून मला पण मग ते सारखं तिच्यासोबत राहून तिचं ऐकून मला पण त्या गोष्टीचं क्रेज झालं. मग मला खरं ॲक्च्युली मी बघितलं ना, मला खरंच ते असं एकदम नाही का लॅविश दिसतं, एकदम असं ग्रँड दिसतं. सो आपल्या घरात ते नाही का जे आमचं इंटिरियर जे आम्ही केले त्याला तर बरोबर शोभून दिसेल ते. सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला एंड ऑफ the आपला व्लॉग देऊ. So let's go.
हे बघा, हे मोबाईल विसरले. आम्ही खाली गेलो, पार्किंगपर्यंत पोचलो आणि तेव्हा ह्यांना आठवलं की आपला मोबाईल राहिलाय.
नाही, मी विसरलो
परत आम्ही आता वर आलो, जस्ट त्यांनी मोबाईल घेतला. काय तुम्ही कसं का
विसरलो ग.
व्लॉगिंगच्या नादात विसरले वाटतं.
ब्लॉगिंगच्या नादात नाही, तिथं जाऊन घेऊन यायचंय मंदिर, त्याच्यात मला अजून साईटवर जायचंय.
चलो. हा, हे वैभव लक्ष्मी, हे राणाबाई मार्बल आर्ट्स, माऊली. इथं सगळे तुम्हाला ह्याचे दुकान दिसतील, संगमरवरी मंदिराचे. पूर्ण पूर्ण लाईन, चार पाच दुकानं ह्याचेच आहेत मार्बलचे. हर्षल,
हम्म
छान आहेत ना दुकान सगळे?
हा,
मंदिरं छान आहेत.
हाईट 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 देखो.
प्रत्येक मंदिराचा साईज आणि मार्बलच्या क्वालिटीप्रमाणे इथं ह्याचे प्राइजेस आहेत. म्हणजे जर इटालियन मार्बल असेल किंवा ऑस्ट्रेलियन मार्बल असेल तर त्याची किंमत खूप जास्त आहे. आणि साईजनुसार पण आता हे हे सगळ्यात या दुकानात हे वाला सगळ्यात मोठं आहे, सो ह्याची प्राईस खूप असणं आहे. सो हे ह्याच्यापेक्षा छोटं आहे, सो ह्याची प्राईस वेगळी असेल. हे सगळे असे पेंट केलेले आहेत, पण आम्ही त्यांना विचारलं, पण हे पेंट केलेले ते बोलतायत की थोडे वर्षांनी जसं आपण साफ करू किंवा वापरू ना, तर हे सगळे पेंट निघून जातात. सो हे ते प्रेफर, ते बोलले की शक्यतो हे प्रेफर करू नका तुम्ही, म्हणजे ज्यांचं हे आहे. आणि इथं सगळे तेच आहेत बघा, पेंट केलेले वगैरे आहेत. दिसताना छान दिसतात सुरुवातीला, पण त्यांचं मला पटलं की ते जसं वापरू तसं ते नाही का त्याचं सगळं हे निघून जातं. मग ते जरासं जुनं जुनं दिसायला लागतं, म्हणजे अर्धवट राहतं नाही का, अर्धा कलर आहे अर्धा कलर जातो, तशा टाईपमध्ये ते दिसतं. सो बघू, आम्ही शक्यतो असं प्लेनमध्येच घ्यायचं म्हणतोय. हर्षल पण हर्षलला पण असंच आवडलंय आणि मला पण पटलं ते. शेवटी कसं आहे, व्हाईटच पूर्ण नाही का, प्लेनच जे ॲक्च्युअल आहे, ओरिजिनल आहे, प्युअर नाही का, प्युअर मार्बल टाईप, ते असं जर बघायला गेलं तर फुल जे व्हाईट आहे तेच तुम्हाला असं प्युअर आणि एकदम ओरिजिनल दिसेल. आणि शेवटी नंतर नंतर जर इन कमिंग नाही का, जसं वापरू आपण तसं जर रंग जाणार असेल तर काय म्हणजे एवढं वर्थ वाटत नाही मला नाही का ह्याचे. आणि एक हे पैसे एक्स्ट्रा आहेत. सो ह्याच्यापेक्षा जर तुम्ही कम्पॅरिझन केलं तर हे सेम आहे, म्हणजे साईजनुसार बघितले दोन्ही, पण इथं फक्त कलर आणि सजावट केलेली असल्यामुळे ते अजून एक दोन हजार वाढ वाढवतात. सो it's better की नाही का आपण व्हाईटमध्येच प्रेफर करू. बट ते प्रत्येकाची चॉईस आहे, ज्याला कोणाला हे असं पण छान आहे. पण माझं माझं म्हणजे माझं पर्सनल व्ह्यू ओपिनियन जर विचारलं तर मी तर असं प्लेनमध्येच जाईन, because मला सिम्पलिस्टिकच गोष्टी जास्त आवडतात नाही का, सिम्पलिस्टिक, कारण की आपल्याला रोजचं बघायचं आहे, रोजचं वापरायचं आहे. सो ते डोळ्यांना जे सुदिंग वाटतं तेच मी जास्त प्रेफर करते. सो फुल्ली व्हाईटवालं जास्त मला सुदिंग आणि जरा एलिगंट वाटतं, म्हणजे माझं चॉईस आहे हे, प्रत्येकाचं वेगळं असेल, असू शकेल. हे बघा इथं भरपूर आहेत. हे एक मंदिर हे एक मंदिर मला खूप आवडलं. ह्याचं बघा इथं तुम्ही बघाल असं राऊंड करून त्यांनी असं हे केलेलं आहे मार्बलचं. So something this is something unique. पण मला या मंदिराचं एक गोष्ट जरा हे वाटली की इथं त्यांनी असं ओपन ठेवले. हे बघा, हे जर असं क्लोज असलं असतं ना, समवॉट अशात क्लोज असलं असतं हे, तर ते कदाचित चांगलं वाटलं असतं. त्यांनी असं अर्धवट ओपन ठेवलेलं आहे. हे जसं क्लोज केलेलं आहे ना, आता बघा इथं पण हे आहे आणि हे क्लोज पण आहे. So this is also good.
भाई मदीना कह के नया गाड़ी में लग रहा है।
आता हे मंदिर आहे ते आमच्या गाडीत कारमध्ये बसवण्याचं is a big challenge, big task. बघू आता हे कसं बसवतायत कारमध्ये. हर्षलने मागची सीटची जी आहे ते पुढं सीट फोल्ड केली आहे. Let see बसते का. I hope बसावं. येस येस बसलं आहे, गेस बसेल.
फायनली हे कसं बसं आत ठेवलेलं आहे.
हम्म.
आता उतरवताना खरी मजा येणार आहे because हे खूपच जड आहे. तीन लोकांचं तीन लोक मिळून पण हे बसू शकत नव्हते. आता गाईज आम्ही हर्षलच्या साईटवरती पोचलेलो आहे. हे मागे जे तुम्हाला बिल्डिंग दिसतीये, थांबा एकच मिनटं, झाड येते, एकच मिनटं तुम्हाला दाखवते. हे बघा, ही माझ्या मागे जी जी बिल्डिंग दिसतीये ही ती पाच मजले झालेत. सो ही जी बिल्डिंग दिसती आहे पाच मजले झालेत, अजून ह्याच्यावरती पण आहेत. हर्षलची साईट आहे इथं. सो आम्ही तिथं आलेलो आहे आता, तो त्याचं काम करतोय. तिथं काही तिचे ते मटेरियल देण्यासाठी काही लोक आलेले आहेत. इथं जे दिसतंय ते ही व्हॅन वगैरे दिसतीये. सो इथं मटेरियल काहीतरी देण्यासाठी लोक आलेत. सो त्यांच्याशी तो बोलतोय. सो let see त्याचं काम किती वेळपर्यंत आहे ते असेल, चालू असेल. मी जस्ट आम्ही इथं पोचलो, तो त्याच्या कामाला गेला आणि आता थोडंसं म्हणजे उतरला उतरला बघितलं काय हाल आहे आपल्या मंदिराचा, नाहीतर समजेल की मंदिर आम्ही इथं आलोय आणि मंदिराचं झाले. सो हे बघा, आत्तापर्यंत तरी व्यवस्थित सुखरूप दिसतंय मंदिर. काय झालेलं तर नाही आहे या देवघराला. Let's hope for the best की काय पोचेस तोपर्यंत आणि घरी वरपर्यंत नेस तोपर्यंत काय होऊ पण नाही. So let's see. जोराची भूक लागली आहे संध्याकाळचे, आत्ता साडेसात वाजलेत, एक्झॅक्ट साडेसात वाजलेत आणि डेंजर भूक लागलेली आहे. बघू आता इथं काय खायला तर काही दिसत नाही आहे मला जवळपास. ह्याचं काम जर लवकर झालं तर डायरेक्टली आम्ही घरीच जाऊ, घरी जाऊनच काहीतरी चहा पाणी वगैरे पिन खाईन वगैरे. पण जर ह्याचं काम जर झालं नाही तर मग इथंच काहीतरी खाल्लं पाहिजे. Because मला काय असं आहे, जर जेवले नाही ना मी वेळच्या वेळ काय खाल्लं नाही तर ॲसिडचे जर त्रास होतो, माझं डोकं दुखावं लाग दुखायला लागतं. So let's see. हे दोघं पण जुगाडू इंजिनियर आपल्या घरातले, मस्त डोकं लावले. हे एवढं
आणि कसलं भयानक जड आहे, तिघांना काय दोघांना तर उचलताच येत नाही.
एवढं जड होतं, हे एवढं जड होतं की दोघं काय चार माणसं जरी आली असती तरी ह्याला उचलता पॉसिबल नव्हतं.
बापरे, किती भारी आहे.
मग असं आम्ही ह्याच्या खाली आता कापड लावलं आणि ढकलत ढकलत आणलंय आम्ही लिटरली. आता आणि घराच्या उंबरटाच्या आत न्यायचं आहे, उचलावं लागणार आता थोडं.
नाही उचलायचं तिकडे सारखं.
इथं उंबरटा आहे रे मोठा.
हम्म कापडाने सगळं ऍडजस्ट करता येते.
नाही नाही हर्षल,
हां थांब. हां असं केलं ना वर सरकून घे.
हां पुढं पुढं सरको.
हां बर,
हां एक नंबर. आता मागणं पण
मागणं पण उचलायचं.
थांबा. हां
मोरया.
चला,
बापरे, हा, थांबा. चप्पल काढू दे. अरे बाबा रे,
फायनली घरात लँड झालेला आहे
नाही खरं ना.
आमचं देवघर. फायनली आलं बाबा. असं खाली नाही का दोन्ही पायाला असे हे दोन बेडशीट आम्ही लावून ह्याला लिटरली ओढत ओढत आमच्या लॉबी लिफ्टपासून ते इथं घरातपर्यंत जी लॉबी आहे ती एवढी मोठी म्हणजे लांबच्या लांब आहे ना की ते उचलणं अशक्य आहे. म्हणजे एक काय चार माणसं जरी आले तरी हे खूप म्हणजे शेवटी हे दगड आहे ना, तर खूप जड होतं ते. तर आम्ही आमचं आम्ही कसं आणलंय आम्हाला माहिती आहे.
एकट्याला तर हलतच नाही बाबा.
हे लावल्यामुळं नाही का खूप आमचं भार हलका झाला ह्याला आणण्यासाठी. हे दिसताना दिस दिसत असेल खूप लाईट वेट, पण ॲक्च्युली हे खूपच जड आहे, अतिप्रमाणात जड आहे ते, प्रमाणाच्या बाहेर जड आहे ते.
अजिबात लाईट वेट नाही ते.
शेवटी देवघर आहे हर्षल, जरा मेहनत देवासाठी करावीच लागणार, त्याशिवाय आपल्याला फळ नाही भेटणार, असं आहे ते, है की नाही हर्षा?
मग काय
हे काढ, हे काढतो का? का सरकून काढायचं?
नाही नाही ढकललं ढकलल्यानंतर काढायचं.
देवाची सेवा एवढी सोपी नाही. फायनली स्थापित झालेलं आहे देवघर आमच्या ठरलेल्या ठिकाणी. श्री गणेशाय नमः. बघा पप्पा, श्री गणेशाय नमः बरोबर.
हा.
आपल्या इथं गुरु गणपतीच आहेत ना, तर बरोबर इथं साईडला शुभ लाभ, ओम स्वस्तिक आणि श्री गणेशाय, म्हणजे सगळे शुभचिन्ह व्यवस्थित त्यांनी नाही का बरोबर असं, म्हणजे हे हे असं
हम्म. शुभ लाभ. हम्म. स्वस्तिक आहे परत. करेक्ट करेक्ट. हे पण आहे ना, हे पण हे पण चांगलं असतं.
हे का असं हे का चांगलं असते का, शुभ असते का ते?
पेपर. हम्म. हम्म, शुभ असते.
अच्छा, मला माहीत नव्हतं.
नाही, तिकडनं बघितलं का? बघ खिडकीतनं. रोज चार लोक दिसतात ना.
हे असं नाही का अशी पावडर लागते हाताला. सो हे सगळं आम्हाला पहिलं स्वच्छ करावं लागणार आहे, पूर्ण आतून बाहेरून व्यवस्थित
हा, ते नाही, इथं पण आहे ते बंगले ना, नोकूर आहे ते असं आपल्याला दिसते ते शुभ असते.
व्यवस्थित स्वच्छ करावं लागणार आहे. आणि इथं बघा असं खाली ड्रॉवर वगैरे पण आहे, असं इथं म्हणजे देवघराचं सामान वगैरे ठेवण्यासाठी अशी खूप छान आहे मंदिर.
चप्पल आज घेऊन बंद करून टाका.
आणि इथं पुढं दिवा वगैरे ठेवायला, हे बघा इथं असं दिवा वगैरे ठेवू शकतो आपण, म्हणजे इथं ह्याला लागणार नाही, आत जाणार नाही, असं इथं वरती जाईल आपलं अगरबत्ती वगैरे इथं सगळं ठेवू शकतो.
हम्म. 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 इथं खा हे करायला सुद्धा बरं आहे म्हणजे.
नैवेद्य, हां इथं नैवेद्याची प्लेट वगैरे,
नाही, देवीचं ते आपण करतो ना, घट घालायचं, ते पण करू शकतो ते.
हां घट घटासाठी पण इथं जागा होईल, म्हणजे बरेच आपण करू शकतो वापर ह्याचा.
हा, तेच की. हम्म.
हे ना खरं असं नव्हतं, असं प्लेन होतं, असं सरळ होतं, असं असं कर्व नव्हतं.
हम्म. अच्छा, ते करून सांगितलं आपण ते.
हां मग हे त्यांना कस्टमाइज कस्टमाइज करून मी सांगितलं की कारण की हे पण कर्व आहे ना, मग हे
त्यांना सांगितलं दक्षिणी
हा, मग ते पण करवच पाहिजे.
कर्व मग हां,
तिनं बरेच बरेच गोष्टी ना मनाने स्वतः डिसिजन घेतली.
आर्टिक आर्टिस्ट आर्टिस्ट आहे ती.
आणि ते ह्याच्या अगोदरचं जे होतं ना ते असं नव्हतं, हे
लाव बरं तिथं.
हम्म.
असं वेगळी डिझाईन होती, मग हे स्तंभ चांगले वाटतात.
करून घेतलं का?
हे बघा, आम्ही जो मंदिर घेतलेला ते आम्ही व्यवस्थित असं इथं देवारामध्ये व्यवस्थित आम्ही देव पूर्ण असं ठेवून घेतलेले आहेत, सजवून घेतलेले आहे. सो जसं मी तुम्हाला बोललेले की हा देवारा आम्ही पुण्यातून आंबेगाव हे ठिकाण माहीत असेल, सो आंबेगाव त्या ठिकाणी एका लाईन म्हणजे हायवेला म्हणजे कात्रजवरून जर तुम्ही निघाला तर फुल लेफ्ट साईडमध्ये तुम्हाला हायवेच्या लागूनच हे असे मार्बल म्हणजे संगमरवरी असं आपण मराठीत म्हणतो. सो संगमरवरीचे मंदिर तुम्हाला एका लाईनमध्ये चार पाच दुकानं आहेत असे एका लाईनीत. सो तिथे तुम्हाला भेटेल. सो तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे भेटतील. सो इथून आम्ही घेतलं. सो हे त्याच एरियामधून आम्ही घेतलेलं आहे. खूपच सुंदर हे व्यवस्थित नाही का, हे अगरबत्तीसाठी मग हे सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी समईसाठी सुद्धा जागा झालेली आहे. सो आता एक मग सिस्टमॅटिक वेमध्ये सगळे आता आमचं देवारा मांडला गेलेला आहे. अगोदर तुम्ही जसं बघितलेलंच होतं, आमचे देव आम्ही चौरंगावर ठेवलेले because तात्पुरतं म्हणून ठेवले होते. पण आता जसं देवाऱ्यामध्ये आम्ही व्यवस्थित त्यांना अरेंज करून ठेवले, सो एकदम सिस्टमॅटिक आणि व्यवस्थित छान ऑर्गनाइज्ड दिसते. सो हे जर असंच मंदिर तुम्हाला पण आवडलं असेल तर नक्की आंबेगाव ठिकाण म्हणजे तो एरिया जो आहे तिथून तुम्ही नक्की हे असे वेगवेगळ्या प्रकारचे मार्बलचे मार्बलचे मंदिर किंवा देवघर किंवा संगमरवरीचे देवघर तुम्ही घेऊ शकता. सो येस, सो हा मी ब्लॉग इथंच एंड करते आहे. If you have like this video, please like, share and subscribe to our channel. आणि नक्की हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला, फॅमिलीजला तुम्ही शेअर करा. So yes, good bye guys.